नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांची शालेय निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष मदन कारंडे यांच्या मार्गदर्शनाने श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये 2025 ते 2026 शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांची शालेय निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. या निवडणूक प्रक्रियेची सर्व माहिती मुलांना मिळावी, मतदान करणे लोकशाहीमध्ये किती महत्त्वाचे आहे ते विद्यार्थ्यांना कळावे या उद्देशाने निवडणुकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक वर्गामध्ये मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली होती. उमेदवारी अर्ज भरणे, त्याचबरोबर डिपॉझिट रक्कम ठेवणे, अर्ज छाननी करणे, प्रत्यक्ष मतदाना दिवशी बूथची निर्मिती, मतदान अधिकारी 1 ते 4 नेमणूक, मतदारांच्या रांगा, मतदान केल्यानंतर विजयी खूण, मतमोजणीची प्रक्रिया करणे अशा प्रक्रियांचा अवलंब केला होता. या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारांचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक MS Rawal madam यांनी विजयी उमेदवारांना गुलाल लावून, पेढे चारून, प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केले.
नमस्कार. बालाजी माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका मंजुषा रावळ. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे याही वर्षी शालेय मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे. ही स्थापना करताना ज्या पद्धतीने भारतीय निवडणूक आयोग काम करतं त्याच पद्धतीने शाळेमध्ये या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा मानस असतो. त्या पद्धतीचे आमचे प्रयत्न असतात, कारण मुलांना पाचवी ते दहावीच्या सर्व मुलांना निवडणूक प्रक्रिया काय आहे, फॉर्म कसे भरले जातात, डिपॉझिट घेतलं जातं म्हणजे काय केलं जातं, त्याचबरोबर प्रचार कसा केला जातो, उमेदवारी कशी फायनल केली जाते आणि या सगळ्यांमधून मतदान कसं होतं, मतदान झाल्यानंतर मतमोजणी प्रक्रिया कशी असते आणि त्याच्यानंतर निकाल कसा असतो, निकालानंतर मंत्रिमंडळ स्थापन केल्यानंतर त्याची जबाबदारी काय असते आणि या सगळ्या प्रक्रिया मुलांना समजाव्यात, जेणेकरून हे विद्यार्थी पुढं जाऊन भारताचे भावी नागरिक आहेत आणि ही प्रक्रिया त्यांना आत्ता या लहान वयात समजावी हा एक हेतू असून त्याच्यामध्ये त्या पद्धतीने आम्ही काम करतो आणि आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय, त्या चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स याच्यामधून मिळतात. धन्यवाद.